आता मला एक सांगायचं, मशीनवर डाऊट घेता बरोबर आहे, मग मला 56-57 हजाराचं लीड होतं 19 साली आणि जरांगे वगैरे जे आहे माझ्या शेवटच्या दिवशी माझ्या मतदारसंघामध्ये रात्री 2 वाजेपर्यंत फिरत राहिले आणि मला कल्पना होती की अशी हे मतदान जे आहे माझं, जे मला कदाचित 1 लाखावर माझं मतदान जायला पाहिजे होतं मांजरपाडा पाणी वगैरे, परंतु माझं मतदान मला मताधिक्य कमी झालं 27,000. कशामुळे झालं? कारण जरांगेच्या आव्हानाला प्रतिसाद मिळाला, मला मत मिळाले नाहीत एका मोठ्या वर्गाची. आता मला सांगा, ईव्हीएम मध्ये जरा गडबड आहे तर हा सगळा विरोध बाजूला सारून मला सुद्धा 1 लाख मतं मिळायला पाहिजे होती, माझी मतं का कमी झाली मग? काय? हा एक मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे. बाकी आता हे ठीक आहे. काय लोकसभेला मात्र ते बरोबर होतं, आता चूक आहे, ठीक आहे, शोधावे लागतात, कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचा असतो. ईव्हीएम एक निर्जीव वस्तू आहे, त्याच्यावर खापर फोडणं सोपं आहे. असं आहे, 132 आमदार निवडून आल्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री होणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे की शिंदे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं की फडणवीस मुख्यमंत्री होते आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री होते. परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीसांनी सांगितलं मी लांब राहून बाहेर राहून काम करीन, परंतु त्यांना दिल्लीवरून आदेश आला की नाही तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करायचंय. फडणवीस साहेबांनी ती सुद्धा नाही म्हटलं तर एक प्रकारची अवहेलना असते, पण ती त्यांनी सहन केली पक्षाचा आदेश म्हणून आणि पूर्णपणे 100% त्यांच्या त्या कामाला त्यांनी झोकून दिलं आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यामध्ये रात्रंदिवस त्यांनी काम केलं. त्यामुळे बाकीचे प्रश्न जे आहेत हे आता इथे निर्माण होत नाही. किंबहुना सर्व मागासवर्गीय आणि ओबीसी त्यांचे अधिकारावर कुठेही गदा येऊ नये म्हणून निश्चितपणे जे आहे फडणवीस साहेबांनी जे आहे सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे, शक्ती पाठीमागे उभं केली आहे. म्हणून तर त्यांना जे आहेत काही लोक जे आहेत प्रचंड टार्गेट करतायत. आपण पाहिलं ते होऊ नये म्हणून सगळे निरर्गल जे आहेत सुरू आहे. याचं कारण तेच आहे.
हक्कावर गदा येऊ नये म्हणून काम केलं.
एकच प्रतिज्ञा केली पाहिजे, जे कोणी गरीब आहे, जे कोणी मागास आहे, त्यांच्या अधिकारावर कोणी अतिक्रमण करणार नाही, त्यांच्या मदतीसाठी आपण धावून गेलं पाहिजे आणि या समाजामध्ये सर्व समानता आली पाहिजे, ती शिक्षणात आली पाहिजे, संपत्तीत आली पाहिजे, राजकारणात आली पाहिजे, सगळ्या प्रकारे जे आहे स्त्री पुरुष हे सुद्धा समान वेळेवर उभे राहिले पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्न करूया. हीच मला असं वाटतं आज खरी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना आदरांजली ठरेल.